विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या 4.5 वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल 900 कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, कर्जत खालापूरच्या सर्वांगीण विकासाचे शिल्पकार दमदार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक संकेत भासे आणि शिवसेना कर्जत शहर महिला आघाडी कर्जत. कर्जत येथील वेदांत ठाकरे यानं वयाच्या 6व्या महिन्यापासून असणाऱ्या थॅलेसिमिया या गंभीर आजारावर मात केली असून त्यानं बरा झाल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत भेट घेतली. भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख श्री किरण ठाकरे यांनी वेदांत याच्यासाठी शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून त्याच्या औषधोपचारासाठी 2 वर्ष खूप धावपळ केली. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वेदांतची परिस्थिती कथन केल्यावर फडणवीस यांच्या माध्यमातून शासनाची सुमारे 42 लाख रुपये मदत मिळालीच आणि साधारण 2 वर्षाच्या अथक मेहनतीनं आणि औषधोपचारानं वेदांतला गुण आला. यावेळी सर्व प्रशासकीय अधिकारी यांना फडणवीस मदतीसाठी वैयक्तिक सूचना त्यांनी दिल्या होत्या. कर्जत तालुक्यातील वांजळे हे छोटंसं गाव आहे. या गावात एका सामान्य कुटुंबाला शासनाच्या माध्यमातून वैयक्तिक लक्ष देऊन एका पालकाप्रमाणे दिलेला हा आधार फार मोलाचा आहे. तसंच वर्षा निवासस्थानी जाऊन ठाकरे परिवारानं फडणवीस यांची भेट घेतली आहे. तसंच त्यांच्यावर सविस्तरपणे चर्चा करण्यात आली. यासोबतच भाजप नेते किरण ठाकरे सुद्धा उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.